नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 13 मार्च आहे आणि आता आपण पाहूयात की येणाऱ्या काही दिवसामध्ये राज्यातील वातावरण कसं राहील. राज्यातील काही असे जिल्हे आहेत ज्या ठिकाणी आपल्याला अवकाळी पाऊस सोबतच गारपीटही पाहायला मिळू शकते, त्याची डिटेल अपडेट पाहूयात. पण सध्या जर 13 मार्चच्या सायंकाळच्या 7 वाजताच्या आसपास पाहिलं तर गडचिरोलीच्या दक्षिण भागांमध्ये ढगाळलेलं हवामान आहे आणि क्वचित एकदम हलक्या थेंबांचे हे ढग आहेत, विशेष पावसाचे हे ढग सध्या नाहीत. किंवा राज्यातील इतर ठिकाणी सुद्धा कसल्याही प्रकारचं ढगाळ वातावरण नाही आहे आणि तापमान मात्र राज्यात वाढताना दिसत आहे. येणाऱ्या दिवसातील अंदाज पाहिला तर उद्या राज्यात पावसाची शक्यता नाही, मात्र साधारणतः 15 तारखेच्या आसपास कमी दाबाचा पट्टा अशा प्रकारे विदर्भातून इकडे कर्नाटकच्या उत्तर भागांपर्यंत सक्रिय होईल आणि वेस्टर्न डिस्टर्बन्ससुद्धा एक ट्रफ रेषा साधारणतः 17-18 मार्चच्या आसपास अशा प्रकारे राज्याच्या आसपास अशी खाली येणार आहे आणि त्यामुळे काय होईल की खास करून विदर्भात आणि संलग्न मराठवाड्याच्या काही भागांमध्ये आपल्याला अवकाळी पाऊस सोबत गारपीट पाहायला मिळू शकते. साधारणतः 15 तारखेला हा पाऊस हळूहळू गडचिरोली चंद्रपूरच्या भागांमध्ये सक्रिय होईल आणि 16 तारखेला याची थोडीशी तीव्रता वाढत भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीसह नागपूर, अमरावतीचे काय भाग आणि यवतमाळच्या काय भागांमध्ये हा पाऊस सक्रिय राहील आणि 16 तारखेला कदाचित एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट सुद्धा होऊ शकते. तिथून पुढे सुद्धा विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये पावसाचा अंदाज हा बनताना दिसतोय, खास करून पूर्व भागांमध्ये ही शक्यता राहील. बाकी राज्यातील इतर ठिकाणी या पावसाचा विशेष प्रभाव पडणार नाहीये, तापमान वाढ होते आणि नेहमी आपल्याला होळी किंवा रंगपंचमीच्या आसपास मध्य महाराष्ट्रातही पाऊस पाहायला मिळतो, पण सध्या तरी तशा प्रकारच्या कुठल्याही पावसाची शक्यता मध्य महाराष्ट्रासाठी दिसत नाही. आपण जर हवामान विभागाचे अंदाज पाहिले तर हवामान विभागाच्या अंदाजानुसार 16 मार्च रोजी अमरावती, यवतमाळ, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा हवामान खात्याने येलो अलर्ट दिलाय, तर इतर जिल्ह्यांमध्ये काय पावसाचा अंदाज नाही. त्यानंतर 17 तारखेचा जर पाहिला अलर्ट तर हवामान विभागाने अमरावती, नागपूर आणि भंडारा या 3 जिल्ह्यांना गडगडाटासह पावसाचा येलो अलर्ट दिलेला आहे. बाकी यामध्ये थोड्याफार जर काय बदल झाले, अपडेट्स काय असतील ते येणाऱ्या दिवसामध्ये आपण कळवू. येणारे अपडेट्स पाहायचे असेल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.